नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
पुण्यात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त भव्य युवा प्रेरणा संवादाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम आणि महाराष्ट्र गीत यांच्या गायनाने झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अहिल्यादेवींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आणि शंखनाद करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. मुख्यमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं की 300 वर्षानंतर अहिल्यादेवी होळकर यांचे स्मरण का होते, याचे कारण म्हणजे त्यांचे अपार कार्य आणि संस्कृतीचे पुनरुज्जीवन करणारे योगदान. परकीय आक्रमकांनी भारतीय संस्कृती आणि श्रद्धास्थळे नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पण अहिल्यादेवींनी आपल्या राज्यात दुष्काळ संपवण्यासाठी, शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी आणि गरिबांना करमुक्तीसाठी अनेक नियम बनवले. त्यांनी 28 वर्ष प्रगल्भपणे राज्य केले. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेला कोणताही आघात होऊ दिला नाही. अहिल्यादेवी होळकरांनी आत्मनिर्भरतेचा आदर्श प्रस्थापित करत विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासासाठी कारखाने सुरू केले. पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती चंद्रकांत पाटील, राजेश पांडे, योगेश टिळेकर यांच्यासह मान्यवर आणि मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता.
गणेश कळमकर, वर्षाताई भोसले, मंचावरील सर्व मान्यवर ज्यांचा आपण सत्कार केला ते आमच्या सर्व कर्तृत्ववान युवा भगिनी आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज आपण सगळे लोक पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीच्या निमित्ताने एकत्रित आलो. आपल्याला कल्पना आहे की उद्याची जयंती आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आज आपण सगळे एकत्रित आलो. 300 वर्षापूर्वी जन्मलेल्या लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी 300 वर्षानंतर देखील त्यांची आठवण का काढली जाते? 300 वर्षानंतर देखील त्यांचा राजकारभार, त्यांचा लोकव्यवहार या प्रत्येक गोष्टीची आठवण का काढली जाते? तर खऱ्या अर्थानं या संपूर्ण भारतामध्ये ज्यावेळी परकीय आक्रमकांनी भारतावरच केवळ आक्रमण केलं नाही, तर भारतीय संस्कृतीची जी पाळंमुळं आहेत ती खोडून काढण्याचा प्रयत्न केला. परकीय आक्रमकांना माहिती होतं की भारताची ताकद कशात आहे. भारताची ताकद, इथला समाज हा कशामुळे एकसंघ आहे, तर त्यांना हे माहिती होतं की इथली जी आध्यात्मिक ताकद आहे, इथली जी भाविकता आहे, इथली जी भक्ती आहे, ही आसेतू हिमाचल भारताला एकत्रित ठेवते. आणि म्हणूनच या सगळ्या परकीय आक्रमकांनी आमची जी मानकं होती त्या सर्व मानकांना त्या ठिकाणी तोडण्याचं काम, उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. मग ते अयोध्येचं राम मंदिर असो, ते काशी विश्वेश्वराचं मंदिर असो, आमची ज्योतिर्लिंग असो, आमची शक्तिस्थळं असो, एकूणच भारतीयांना हतोत्साहित करण्याकरता भारताची शक्तिस्थळं, मर्मस्थळं, प्रेरणास्थळं ही नष्ट करण्याचं काम त्यांनी केलं.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.